नवी दिल्लीत सुरू असलेल्या इंडिया AI impact समिटमध्ये भारताचा जागतिक स्तरावर अपमान करणारी गोष्ट घडली. गलगोटिया विद्यापीठाने चीनी बनावटीचा रोबोट डॉग त्यांनी तयार केला असल्याचा दावा परिषदेमध्ये केला. यामुळे मोठा वाद निर्माण झाला आहे. या परिषदेला स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हजेरी लावली. हा रोबोट चीनच्या युनिट्री या कंपनीकडून गलगोटिया विद्यापीठाने खरेदी केलेला आहे. या घटनेनंतर DD news या चॅनलने त्यांचे ट्विट डिलीट केले, ज्यात त्यांचा पत्रकार या समिटची बातमी कव्हर करत होता. या विद्यापीठामध्ये आज लाखोंच्या संख्येने विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मीडियासमोर बोलताना विद्यापीठाच्या प्राध्यापिका नेहा सिंग असं त्या प्राध्यापिकाचं नाव आहे, ज्यांनी तो रोबोट गलगोटिया विद्यापीठाने बनवला आहे असं वक्तव्य या परिषदेच्या वेळी केलं. हे संमेलन लोकल नव्हतं तर जागतिक पातळीवरचं होतं आणि अशा संमेलनामध्ये असं खोटं वक्तव्य करणं हे भारताच्या जागतिक स्तरावरील स्थानाला खाली खेचणारं नक्कीच आहे. एका वृत्तानुसार हा जो रोबोट या समिटमध्ये दाखवला गेला, हा रोबोट ॲमेझॉनवर सुद्धा उपलब्ध आहे असं समोर आलेलं आहे. यामुळे या युनिव्हर्सिटीला सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं गेलं. या युनिव्हर्सिटीमध्ये 2015मध्ये 8,000 विद्यार्थी होते, तर 2023-24 या वर्षात 30,000 विद्यार्थी वाढले. आता अशा युनिव्हर्सिटीमध्ये विद्यार्थ्यांना नोकरीचा विश्वास असतो म्हणून शिकायला ते जातात, पण अशा केलेल्या खोटारडेपणामुळे त्यांचा दर्जा खालावला आणि त्यांची नाचक्की नक्कीच झाली. आता हीच बातमी जेव्हा इतर देशामध्ये पोहोचेल तेव्हा जगात भारताची काय प्रतिमा तयार होईल? लोक का म्हणून पुढे भारताच्या तंत्रज्ञानावर विश्वास ठेवतील? भारताची जी प्रतिमा मोदींनी जगासमोर ठेवली ती या एका घटनेमुळे खराब झाली. आता या समिटमध्ये जगभरातील 500पेक्षा जास्त कंपन्या, 18 देशांचे पंतप्रधान, 50 देशांचे विविध मंत्री इथे यावेळी उपस्थित होते. इथे स्पेन, ब्राझील या देशांचे पंतप्रधान देखील उपस्थित होते. विशेष म्हणजे गुगल कंपनीचे CEO हे सुद्धा यावेळी उपस्थित होते. पण गलगोटियांच्या वागण्यामुळे संपूर्ण समिटवरची जागतिक स्तरावरची देशाची प्रतिमा खराब झाली. मोदींनी इतर देशामध्ये भारताची प्रतिमा उंचावली, पण समिटमधल्या घटनेने ही प्रतिमा अवघ्या काही तासातच मातीत मिळवली. प्रत्येक विद्यापीठामध्ये मुलं शिक्षण घेतात. प्रत्येक विद्यापीठाचा एक समाजात चांगली प्रतिमा असते, एक चांगला दर्जा असतो. तो प्रत्येक विद्यापीठाने कायम त्यांच्या कार्यातून राखला गेला पाहिजे. ही प्रतिमा कोणत्याही त्यांच्या कार्यातून खराब होता कामा नये. विद्यापीठसुद्धा शाळेप्रमाणे विद्येचं स्थान आहे. अशा ठिकाणी अशा घटना घडणं खरंच खूप चुकीचं आणि अपमानास्पद आहे. आता यावर विद्यापीठाने असं स्पष्टीकरण दिलं की हा रोबोट आम्ही तयार केलेला आहे असा दावा त्याने स्वतः केलेला नाही. आमचा उद्देश रोबोटला आमचं म्हणणं नाही तर विद्यार्थ्यांना मोठे स्वप्न दाखवणं आणि त्यांना पूर्ण करणं हा आहे. पण दुसऱ्या देशातील तंत्रज्ञान भारताने किंवा आम्ही तयार केलं असं सांगणं हे विधान खरंच चुकीचं आहे. यामुळे केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनासुद्धा या प्रकरणामध्ये माफी मागावी लागली. यामुळे संपूर्ण देशाची नाचक्की होऊन देशाला जगासमोर मान खाली घालावी लागली. विद्यापीठ असो किंवा शाळा असो, हे दोन्हीही विद्येचे आणि ज्ञान देणारे ठिकाणं आहेत. त्यांनी असं वागणं आणि विशेष म्हणजे जागतिक स्तरावर त्या परिषदेमध्ये खोटं वक्तव्य करणं, दुसऱ्याची वस्तू आपली आहे हे दाखवणं हे खरंच चुकीचं आहे. हे कितपत योग्य आहे हे स्वतः या युनिव्हर्सिटीच्या प्राध्यापकांनी सुद्धा विचार करायला पाहिजे. दिल्लीमध्ये झालेल्या AI समिटमध्ये भारताची जी जागतिक स्तरावर प्रतिमा खराब झाली याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आम्हालाही कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.